श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच तारखेला म्हणजेच पाच ऑगस्टला पुत्रदा एकादशी आहे आणि ह्या एकादशीला आपण काय सेवा करायची आणि कशासाठी. बघा, पुत्रदा एकादशी आपल्याला नावातच समजलं आहे की पुत्रदा एकादशी ही पुत्रप्राप्तीसाठी असते. आणि ज्यांना मूल आहे, ज्यांना मुलगा आहे, मुलगी आहे, जे असेल, ज्यांना संतती आहे त्यांनी हा उपवास करायचा. हा उपवास एक मोठ्या एकादशीसारखा असतो. म्हणजे कसं आहे, ही एक मोठीच एकादशी आहे. कारण की ज्यांना मूल हवं आहे त्यांनी पुत्रदा एकादशीचं व्रत करून पुत्र मागायचं आहे. आणि ज्यांना मुलं आहे त्यांनी ह्या एकादशीचं व्रत करून आपल्या मुलांना दीर्घ आयुष्य मागायचं आहे. आणि ही सगळे आपल्याला पुत्रदा एकादशी म्हणजे पाच तारखेला पाच ऑगस्टला ही एकादशी असल्यामुळे वार मंगळवार आहे, त्या दिवशी आपल्याला ते एकादशी त्या दिवशी करायची. आता उपवास करायचा आहे, ते व्रत करायचं आहे, कसं करायचं काय करायचं आता मी व्हिडिओ तुम्हाला सविस्तर सांगते. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. बघा, आता ही पुत्रदा एकादशी आहे पाच तारखेला. पाच तारखेला आपल्याला आहे मंगळवार. मंगळवारच्या दिवशी आपल्याला काय करायचं, पुत्रदा एकादशी म्हणजे आपल्याला पुत्रप्राप्तीसाठी. तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी ज्यांना संतती हवी आहे, पुत्र हवा आहे, त्यांनी काय सेवा करायची ते बघू. बघा, पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं जे नित्यकर्म करायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर आपलं पितृस्तुती स्तोत्र वाचायचं आहे. पितृस्तुती स्तोत्र वाचल्यानंतर आपलं जी काही देवपूजा असेल तुमची, देव म्हणजे देवांना आंघोळ घालणं वगैरे हे जे ते असेल ते करायचं आहे. आणि त्या दिवशी आपल्याला दोघं पती पत्नी दोघांनी पण बसायचं आहे अभिषेकाला. तर ह्या दिवशी आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना काय काय बोलायचं ते बघायचं पहिले. तर त्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे की आपण सांगायचं आहे की बाळकृष्णाला, हे बाळकृष्णा, आज पुत्रदा एकादशी निमित्त तुझा असा असा अभिषेक करतो किंवा षडोपचार पूजन करतो आहे, आम्हाला दो आम्हाला पती पत्नींना तू आशीर्वाद दे, मला पुत्र आम्हाला पुत्र हवा आहे, पुत्र प्राप्ती हो असं आम्हाला दोघांना आशीर्वाद दे असं, आणि आम्हाला पुत्र प्राप्त होऊ दे असं तू त्यांना विनंती करायची. आणि नंतर मग तुम्ही ते अभिषेक करायचा. अभिषेक करताना पहिले स्वामीस्तवन वाचायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ वासुदेव सुतम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. त्यानंतर एक माळ संतान गोपाळ मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पुरुष सूक्त वाचायचं असे सोळा वेळा आणि स्त्री सूक्त एक वेळा. त्यानंतर रामरक्षा अभिषेक करताना रामरक्षा. आता दोघं बळ मिळून बसले तर नऊ वेळा वाच, आठ वेळा वाचलं तर आठ म्हणजे आठ वेळा वाचलं तर सोळा वेळा होतं पुरुष सूक्त दोघं मिळून बसलं तर, पण ते आठ गा नको म्हणून मग आपण नऊ वेळा वाचायचं. मग नऊ वेळा वाचायचं म्हणजे मग तुमचं अठरा वेळा होईल. अठरा वेळा झालं काय प्रॉब्लेम नाही, पण ते आठ वेळा होईल ना म्हणून आपल्याला तसं आठ काही हे नाही, कृष्णाचा जन्म पण आठवाचा आहे, तसं काही आठ काही असे अशुभ संख्या नाही आहे, काही जाऊ द्या तसं काही हे नाही. मला नंतर डोक्यात आलं की आठ, पण आठ हा कृष्णाचा जन्मच आठवा आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. जरी आठ वेळा झाला दोघांमिळून आठ वेळा पुरुषसूक्त वाचलं तर दोघांमिळून सोळा वेळा होईल. त्यानंतर श्रीसूक्त एक वेळा वाचा. त्यानंतर आपल्याला संतान गोपाळ स्तोत्र वाचायचं आहे, अभिषेक करताना एवढं वाचायचं आहे. आणि मग नंतर आपल्या विष्णू सहस्रनामाचा मंत्र असं आपल्याला वाचायचं आहे. पहिल्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी पती पत्नी दोघांनी अभिषेकाला बसायचं आहे. दोघांनी अभिषेकाला बसायचं आहे, दोघांनी अभिषेक करायचा आहे. म्हणजे एकाच मूर्तीवर अभिषेक होऊ दे, अभिषेक पात्राखाली मूर्ती ठेवली तर अभिषेक होईल, तुम्ही हात जोडून वाचन करा. किंवा मग दो तुमच्याकडे अभिषेक पात्र नसेल तर एक पाणी वाईल एक वाचन करेल तरी होतं. असं आपल्याला पती पत्नीने पुत्रप्राप्तीसाठी एकादशीला पुत्रदा एकादशीला ही सेवा करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी दिवा लागल्यानंतर किंवा रात्री झोपायच्या अगोदर कधी पण विष्णू सहस्रनाम एक वाचन करायचं आहे. आणि दिवसभरामध्ये संक्षिप्त श्रीमद गुरु संक्षिप्त श्रीमद भागवत वाचन करायचं, एक पाठ करायचा आहे तो, एवढी सेवा आपल्याला करायची आहे. आता ज्यांना पुत्र आहे ज्यांना पुत्र आहे त्यांनी काय करायचं, हा बघा, ज्यांना मुलं आहे, मुलं असेल मुलगी असेल कोणी असेल, शेवटी ते संतान आहे, त्यांनी पण हा उपवास करायचा आहे, त्यांनी पण हे व्रत असंच करायचं. फक्त त्यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक कर म्हणजे वाटलं तर म्हणजे कराच, कारण की चांगलं असतं, नाही तर आपल्या स्वामींच्या, मी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करत असते, सगळ्या देवांचा अभिषेक माझ्या स्वामींच्या मूर्तीवर असतो. तर मग जे असेल तर दत्त महाराजांची मूर्ती असेल, छोटीशी बसकी मूर्ती असेल, त्यानंतर स्वामींची असेल, नसेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करा. त्यांना मात्र काय काय वाचायचे ते सांगते. ज्यांना मुलं आहेत त्यांनी काय वाचायचं अभिषेक करताना, त्यांनी पहिले बाळकृष्णाच्या मूर्तीवर किंवा स्वामींच्या मूर्तीवर जे पण असेल तुम्हाला जिथे जे तुमच्याकडे असेल ते त्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करायचे. पहिले स्वामी स्तवन घ्यायचे, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, त्यानंतर एक माळ वासुदेव सुतम कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. त्यानंतर तुमचा वासु हा आपला पुरुष सूक्त सोळा वेळा, स्त्री सूक्त एक वेळेला, रामरक्षा एक वेळेला आणि विष्णू सहस्रनामाचा मंत्र हा आपल्याला करायचे, वाचन करायचे. एवढं आपल्याला संतान गोपाळ मंत्र आणि संतान गोपाळ स्तोत्र वाचायची गरज नाही इथं. आता आपल्याला पुत्र प्राप्त झालेला आहे, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची. फक्त संतान गोपाळ मंत्र संतान गोपाळ स्तोत्र वाचायचं नाही, आपण काही गरज नाही त्याची. तर तेवढं आपण अभिषेक करायचा आहे बाळकृष्णावर. त्यानंतर वाज अभिषेक झाल्यानंतर विष्णू सहस्रनामाचा मंत्र, अभिषेक करताना शेवटी विष्णू सहस्रनामाचा मंत्र अकरा वेळा बोलायचा आहे आणि मग अभिषेक पात्र बाजूला करायचं आहे. दोन पळ्या पाणी मूर्ती स्वामींची असेल, बाळकृष्णाची असेल, दोन पळ्या पाणी व्हायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम नमो बालकृष्णाय नमः अभिषेकम समर्पयामी. मग पुन्हा दोन पळ्या पाणी व्हायचे, ओम नमो बालकृष्णाय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं. नंतर ती मूर्ती अभिषेक पात्राच्या बाहेर काढून घ्यायची, स्वच्छ पुसून घ्यायची, एकदम कोरडी करून घ्यायची. मग देवघरात ठेवताना सुप्रतिष्ठितमस्तु असं म्हणून ती ठेवायची. नंतर त्याची पंचोपचार पूजन करायचं आहे. पंचोपचार पूजन म्हणजे काय, हळदी कुंकू अक्षदा अष्टगंध फूल तुळशीपत्र हे व्हायचं आहे. तुळशीपत्र वाहताना म्हणजे सगळ्यांनी, पती पत्नी म्हणजे जे संतान प्राप्त झाले त्यांनी पण आणि ज्यांना संतान हवं आहे त्यांनी पण तुळशीपत्र घ्यायचं आहे. विष्णू सहस्रनामावली, आपल्या विष्णू सहस्रनाम ग्रंथामध्ये शेवटी विष्णू सहस्रनामावली आहे. तर तुळशीपत्र हातात घ्यायचे, दोन तीन तुळशीपत्र हातात घ्यायचे, विष्णू सहस्रनामावली वाचायची आणि नंतर ते तुळशीपत्र बाळकृष्णाला व्हायचे आहे. असं आपल्याला सेवा करायची आहे. त्यानंतर त्यांनी पण सगळ्यांनी संक्षिप्त श्रीमद भागवत आहे याचा एक पाठ करायचा आहे आणि रात्री झोपताना विष्णू सहस्रनाम वाचन करायचं आहे. याचं आपल्याला सगळं आहे. आपण ज्यांचे मुलं आहे, ज्यांना मुलं आहे त्यांनी आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी करायचं आहे. म्हणजे आपण त्याच्यामध्ये संकल्प करतानाच सांगायचं की आपल्या मुलाचं दीर्घायुष्य हो, आपल्या मुलाला दीर्घायुष्य मिळू दे, आपल्या मुलाला कुठल्या कार्यात यश मिळू दे किंवा आपल्या मुलाची प्रगती होऊ दे. जे काय आपल्याला आपल्या मुलासाठी जे काय आपल्याला वाटत असतं, आपल्या मुलाला असं व्हायला पाहिजे, आपल्या मुलाचं असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, जे आपल्याला वाटतं ना तसं आपण संकल्पात बोलून आपण त्याची एकादशी करायची आहे. तर आपल्याला हे समजलं की आता आपल्या एकादशीचा उपवास कसा करायचा, त्याच्यावर सेवा काय करायची. उपवास आपल्या एकादशीचा दोन टाईम असतो ते माहितीच आहे, तो दुसऱ्या दिवशी सुटतो. आणि शक्यतो उपवास एकादशीला आहे ना शक्यतो खिचडी खाऊ नका, साबुदाणा खाऊ नका, कारण की साबुदाणा हा पचायला जड असतो. आवडतो साबुदाणा आणि त्याच वेळेला खातो, परंतु असं असतं उपवासाच्या दिवशी हलका आहार खायचा असतो, आपण साबुदाणा खातो आणि साबुदाणा हा पचायला खूप जड आहे. हा साबुदाणा जो असतो ना हा लवकर म्हणजे जवळजवळ सात दिवस पोटामध्ये असतो, सात दिवस पचत नाही तो. जसं प्लास्टिक कसं सात दिवस हे म्हणजे प्ल सॉरी प्लास्टिक कसं लवकर त्याचं विघटन होत नाही, तसंच आपल्या साबुदाणा आहे ना सात दिवसपर्यंत आपल्या पोटात राहतो, त्याचं पचन व्हायला वेळ लागतो. म्हणून साबुदाणा शक्यतो उपवासाच्या दिवशी खायचं नाही, कारण की उपवासाच्या दिवशी आपण दुसरं काही खात नाही, मग आपल्या पोटात काही राहत नसतं आणि आपण तो खातो साबुदाणा. तर ही गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे आपल्या शरीरासाठी आहे तो.
हे सांगितलं मी शरीरासाठी की आपल्याला तो पचायला जड असतो आणि परत आम्हा साबुदाणा खाल्ला की खूप पाणी पाणी पिऊन तो अजून पोटात फुगतो, असं होत असतं. म्हणून आपण शक्यतो भगर खा, कंदमुळं खा, फळं खा, बटाटे खा, पण एवढं फक्त साबुदाणा टाळा शक्यतो. तर असो आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पुत्रदा एकादशीला ज्यांना पुत्रप्राप्ती व्हायची पाहिजे आहे त्यांनी पण काय बो सेवा करायची, ज्यांना पुत्र प्राप्त आहे म्हणजे ज्यांना मुलं आहे त्यांनी पण काय सेवा करायची हे कळालं असेल. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.